जन्मले मी. नमो आर्यभूमी जिथे वाढले मी. नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा सदा मी नमामी. परम परम पवित्र माझ्या या मातृभूमीला नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेल्या माझ्या सर्व रसिक श्रोतः, मी सोनाक्षी इसाळे आज तुमच्याशी एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचं मला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूच्या गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्वान वीरपुरुष मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने हाताचा नव्हता आणि नव्हत्याचा होता करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैवेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांचे अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवार नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राला भूमीला हवा होता एक झंकार, जगमगता पेटवा अंगार. आणि अखेर ती वेळ आली. सह्याद्रीचा गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजाला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारातून चाचपेट्याल्या महाराष्ट्राला माथ्यावर जणू प्रकाशचे किरण पसरू लागले. वयाच्या 16व्या वर्षापासून शिवाजी महाराजांची स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली, म्हणून स्वराज्याची ती घोडदौड सुरू झाली. या त्यांच्या कार्यात त्यांना अनेक सहकाऱ्यांचा साथ लाभली. तानाजी बलसुरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा कोशिश, मुरारबाजी, येनासी कंक यासारख्या अनेक स्वरंग लढाई काळात शिवरायांची आपल्या प्राणांचीही बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायांच्या नंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त शिवाजी महाराज. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्यबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चारित्र्य. जगणारे ते होते जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेच्या मायान काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. शिवाजी महाराज हे एक स्वर्गुण संपन्न होते. काळ्या कुट्ट आधारातून आपली दिशा ठरवून व वाट काढत कितीही संकटे आले तरी डगमगून न जाता त्यावर शिताफेके मात करत आपल्या सहकार्याने मदतीने लढणाऱ्या शत्रूची लढा देत एका वीरपुत्राने गुलामी नाकारत स्वराज्य निर्माण केले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्याविरुद्ध लढणारा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. अशा या थोर महापुरुषाचा जय जयकार तर झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.